चला, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. थोडंसं 2-3 मिनिट लेट झालं, थोडं मला वाटतं याच्यात जरा थोडा फरक झाला असेल. आपला जो इश्यू आहे तो आपण सॉल्व्ह करतोय आणि होईल. चला, धर्मादाय आयुक्त खूप जण फॉर्म भरतायत, काही अडचणी आल्या मला मेसेज करतायत, मी सॉल्व्ह करतोय. बरेच जण जॉईन झाले, अभ्यास सुरू केलाय. सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला परीक्षा कधी होणार ते सांगतो मी. धर्मादाय आयुक्तचा जो पेपर आहे, इन्स्पेक्टरचा असेल, लिपिकचा असेल, तो पेपर तुमचा सप्टेंबरमध्ये बघा, सप्टेंबरच्या एक तर शेवटच्या आठवड्यापर्यंत 15 तारखेनंतर, सॉरी सप्टेंबर नाही, आता सप्टेंबर नंतर फॉर्म भरतो आपण, ऑक्टोबरच्या 15 तारखेनंतर ते नोव्हेंबरमध्ये कधीही होऊ शकतो. म्हणजे तुमच्याकडे ना 1 ते 2 महिने बस एवढाच कालावधी अभ्यासाला. तुम्हाला हे कळत असेल तर नीट अभ्यास करा, नसेल कळत तर टाइमपास करा. फॉर्म भरून लगेच अभ्यासाला लागा. काही जणांचं चाललंय भरू फॉर्म करू नंतर अभ्यास, तसं करत बसला तर तुमचं नुकसान होईल, आत्ताच सांगतोय मी. ओके, सुरुवात करूया. धर्मादाय आयुक्त कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? चला पहिला प्रश्न, 25 प्रश्न बघायचे, स्पेशल तांत्रिक घेतोय मी या ठिकाणी. बघा सिलेबसमध्ये ना एक विषयाशी संबंधित ज्ञान असा एक हे घटक दिलाय तिथे, विषयाशी संबंधित ज्ञान. त्यामुळे काही प्रश्न या ठिकाणी या डिपार्टमेंट बद्दल वगैरे येऊ शकतात, म्हणून आपण काही सेशन घेतोय. सुरुवातीतून करतोय, नंतर आपण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके सगळंच घेणार आहोत. ओके, थोडं स्क्रीनचं जरा हे होणं कमी झालं ना आता, थोडं अजून उद्या परवा आपलं ते ब्लॅक कलरचं हे येऊन जाईल. ते मी तुम्हाला बोललो की थोडं हिरव्या कलरचं वाल असल्यामुळे ते आपलं ऑटो फोकस वगैरेचा इश्यू येत होता. आता हे धर्मादाय आयुक्त म्हटलं की कशाशी संबंधित, तुम्हाला काय वाटतं? शेती अजिबात नाही, लष्करी सेवा अजिबात नाही, औद्योगिक उत्पादन अजिबात नाही, धर्मादाय संस्था आणि ट्रस्ट. मी याच्यावरचं एक बेसिक लेक्चर टाकलंय तुम्हाला, रोहिदास चोंदी पाटील या जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनलला सुद्धा टाकलंय आणि अभ्यास कट्टा ॲपवर सुद्धा टाकलंय, ते बघून घ्या. ओके, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मादाय आयुक्ताची मुख्य जबाबदारी काय आहे? बघा बरं, मुख्य जबाबदारी तुम्हाला विचारली आणि हे याच्यावर मी ती पीडीएफ तुम्हाला दिली आहे, अभ्यास कट्टा ॲपवर तुमच्या बॅचमध्ये पीडीएफ टाकली मी, ती वाचली तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला जमतात. ओके, आणि ते मला वाटतं तुम्ही केलं पाहिजे. शिक्षण धोरण तयार करणे, धर्मादाय संस्थांचं नोंदणी आणि नियंत्रण, आर्थिक विकास योजना राबवणे, पर्यावरण संरक्षण. चला उत्तर द्यायचं आहे, मला उत्तर पाहिजे. मुख्य जबाबदारी, हा प्रमुख कार्य काय आहे? धर्मादाय संस्थांचं नोंदणी आणि नियंत्रण जे आहे ना त्यांचं प्रमुख कार्य आहे. धर्मादाय संस्था यांचं नोंदणी आणि नियंत्रण हे प्रमुख कार्य आहे. ट्रस्ट म्हटलं, आता ही नोंदणी जी करायची आम्हाला धर्मादाय संस्थेची, तिचा अर्ज कोणाकडे करावा लागतो? नोंदणीसाठी अर्ज कोणाकडे करणार? कलेक्टर, धर्मादाय आयुक्त, पंचायत समिती, उच्च न्यायालय. चुकण्याचा विषय आहे? अजिबात नाही, आयुक्तांकडे. पण हा डायरेक्ट आयुक्तांकडेच करणार का आम्ही? तुम्हाला मी याचं स्ट्रक्चर सांगितलंय.
स्ट्रक्चर सांगितलंय ते म्हणजे जिल्हा पातळीवर कोण असतं, विभागीय पातळीवर कोण असतं, विभाग कोणते आहेत, कोणत्या विभागात कोणकोणते जिल्हे येतात, त्यावर सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. तुम्ही थोडंसं तिकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. ते वाचलं असेल तर सोपं होईल. कोणता कायदा आहे ज्या अंतर्गत हे काम करताय, कायदा तुम्हाला विचारला. बरं, हा कायदा कधीचा आहे बघा बरं, मी लेक्चर तुम्ही बघितलंय का? किती जणांनी लेक्चर बघितलं बघून घ्या. कधीचा कायदा आहे? भारतीय दंड संहिता, धर्मादाय संस्था नोंदणी कायदा, संविधान, कर कायदा. आणि कायदाही आहे आणि नियमही आहे. नियमाचं वर्ष वेगळं आहे, कायद्याचं वर्ष वेगळं आहे. रूल सुद्धा तेवढेच महत्वाचे असतात. 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहे. काय? धर्मादाय संस्था नोंदणी कायदा कधीचा आहे? कमेंट पाहिजे मला. किती जणांना माहीत झालंय, किती जण करायला लागलेत खरंच अभ्यास? फॉर्म भरायला किती जणांनी सुरुवात केली आहे, फॉर्म भरतायत? अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. बॅचबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल हा नंबर आहे 9673708085. संपूर्ण बॅच आहे, अभ्यास कट्टाचा हा लोगो आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह लेक्चर भेटतील, रेकॉर्डेड लेक्चर भेटतील, नोट्स भेटतील, टेस्ट पेपर्स भेटतील, सगळ्या विषयांच्या, मराठी, इंग्लिश. आणि सगळ्यात महत्वाचं, बरेच जण म्हणतायत आम्हाला लाईव्ह जमत नाही, आम्हाला नंतर बघता येईल का? किती वेळा बघा, अनलिमिटेड लिमिटेड व्ह्यूज आहे. दुसरा मुद्दा, या ठिकाणी तुम्हाला बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर रेकॉर्डेड स्वरूपामध्ये तुम्हाला जवळपास 1200 लेक्चर्स ऍड केलेले आहे, मराठी, इंग्लिश, गणित, जीकेचे, बेसिकचे, ते तुम्हाला तुमच्या वेळेनुसार बघता येणार आहे. ओके, तेही बघायचे आहे. म्हणजे तुम्ही लगेच अभ्यास सुरू करता येईल तुम्हाला, लगेच बॅच घेतल्याबरोबर तुमचा अभ्यास सुरू झाला त्याच क्षणाला, त्याच मिनिटाला तुमचा अभ्यास. आणि आता आज आता ताबडतोब एक एक मिनिट तुमच्यासाठी फार महत्वाचं आहे. आणि ज्याच्या डोक्यात हे आहे का माझ्यासाठी एक एक मिनिट महत्वाचं आहे, त्याचंच खरं आहे या ठिकाणी. पुन्हा सांगतो मी, इतरांचं काही खरं नाही, सॉरी, इतरांचं काही खरं नाही. ओके, चला प्रश्न तुमच्या समोर आहे, धर्मादाय संस्थेच्या निधीचा उपयोग कोणत्या हेतूसाठी करणं आवश्यक आहे? बघा बरं का, हेतू विचारला तुम्हाला, हेतू राजकीय प्रचार, सार्वजनिक हितासाठी आणि धर्मादाय कार्य, व्यावसायिक लाभासाठी, व्यक्तिगत मालमत्तेसाठी. उत्तर द्यावं लागेल. धर्मादाय संस्थेचा जो निधी असणार आहे त्याचा वापर आम्ही कशासाठी करणार? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तो सार्वजनिक हितासाठी केला जाईल, तो धर्मादाय कार्यासाठी केला जाईल. काटाकाटीचा विषय, राजकीय कट होणार, व्यावसायिक कट होणार, व्यक्तिगत कट होणार, बरोबर. मी पुढे जातोय. धर्मादाय आयुक्त संस्थेच्या आर्थिक हिशोबाची तपासणी कोण करतं? हा मुद्दा महत्वाचा बरं का. ऑडिट कोण करतं? थोडक्यात आर्थिक हिशोब जो आहे ते कोण तपासतंय, मुद्दा महत्वाचा आहे, कामाचा आहे. कर विभागाशी समन्वय साधून स्वेच्छेने संस्थेच्या लेखापरीक्षण अहवालावर आधारित, कोणती तपासणी नाही, फक्त न्यायालयाच्या आदेशाने. कोण करणार?
इंटरेस्टिंग आहे, आर्थिक हिशेबाची तपासणी म्हटले. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. आणि स्वेच्छेने संस्थेच्या लेखापरीक्षेने परीक्षण अहवालावर आधारित अशा पद्धतीने याची तपासणी, म्हणजे लेखापरीक्षण जे आहे त्याच्या अहवालावर आधारित या ठिकाणी हा हिशोब तपासला जाणार आहे. म्हणजे ऑडिटर लागणार आहे तुम्हाला, सीए लागणार आहे, त्यांच्या मार्फत या ठिकाणी हे परफेक्ट होणार आहे. म्हणजे तुम्ही म्हटले आमचं आम्हीच ऑडिट केलं किंवा आमचा आम्ही हिशोब ठेवलाय फक्त, त्याला अर्थ नाहीये. तुम्हाला ते अधिक नोंदणी त्याची हे करावं लागेल, अधिकृत करावं लागेल त्याला. कोणती संस्था बंद करण्याचा आदेश देऊ शकतो धर्मादाय आयुक्त? बघा, बंद कोणाला? परवानगी न घेता काम करणारी संस्था आहे, उच्च नफा मिळवणारी संस्था आहे, शेतीवरील प्रकल्प चालवणारी संस्था आहे की कोणतीही संस्था? इंटरेस्टिंग. बघा, बंद करण्याचा आदेश धर्मादाय आयुक्त. 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. एखादी परवानगी न घेता काम करणारी संस्था असेल ना तर ती बंद करण्याचा आदेश देऊ शकतात. नफा कमवते म्हणून नाही, शेतीचा काय विषय यांचा, यांचा शेतीचा काही संबंध नाहीये, लक्षात ठेवा. ओके, पुढे जातोय मी. प्रश्न, धर्मादाय संस्थांनी वार्षिक अहवाल कोणाकडे सादर करणे आवश्यक आहे? बघा बरं का. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, आता सध्या तरी हे MCQ plus PYQ असं मी एकत्र हे करतोय, म्हणजे काही झालेल्या पेपरमधले काही तांत्रिकचे प्रश्न मी या ठिकाणी घेतले आणि काही सराव म्हणून घेतले, दोन्हींचे एकत्र. याचे मी 5 सराव पेपर तुमच्यासाठी बनवले. 5चे 5 पेपरच्या PDF मी तुम्हाला ABHYAS KATTA ॲपवर तुमच्या बॅचमध्ये दिली आहे. त्या PDF आहे ना तुम्ही वाचून घ्यायच्या. आणि त्याचे बेसिकच्या 2 PDF दिले आहेत, त्याचं म्हणजे ज्याच्यावर आधारित ते आहे त्याच्या 2 PDF तुम्हाला दिले आहे. ते वाचून घेतल्या तर मला वाटतं तुमचं काम बरंचसं सोपं होणार आहे. अरे आता हे काय, याला आता दवाखान्यातून आणलंय आणि आता हे जर असं करायला लागलं तर मग जरा अवघडच होईल. सीट हे असं अपेक्षित नाही बाबा. चलो, तोपर्यंत तुम्हाला अजून काही प्रश्न विचारतो मी. कसं आहे, आपले प्रश्न थांबले नाही पाहिजे, आपले प्रश्न थांबले नाही पाहिजे, थांबून चालणार नाही, आता थांबायचं नाही. काही प्रश्न तुम्हाला मी विचारतो, उत्तर द्या. याचे विचारतो नॉन टेक्निकल, चला तोंडी उत्तर द्यायचे, म्हणजे फक्त टेक्निकलच येणार आहे असं अजिबात नाही. टेक्निकलवर तर 2-4 प्रश्न येतील, प्रश्न तुमचे इतर येतील अनेक. चला मी एक पुस्तक तुम्हाला हे देतो, तुम्हाला एक शब्द देतो मराठी, महाराणीचा या शब्दाची विभक्ती ओळखा. बघा, महाराणीचा विभक्ती ओळखा म्हटलंय, ऑप्शनची गरज नाही इथे तुम्हाला. महाराणीचा, चाचीचे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय मला पटकन सांगा. बघा चाचीचे म्हटलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे विनाकारण हा शब्द आहे, लिहा वहीवर, विनाकारण हा शब्द आहे ना कोणत्या प्रकारचा शब्द आहे? उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, अभ्यस्त सिद्ध. बघा बरं का, प्रदीपजी, कंबाईनचा रिझल्ट लागलाय. यस, बरोबर आहे. मी आता कट ऑफवर व्हिडिओज म्हणून सोडून दिले, कारण मला आहे ना बरेचसे कामं आहेत कामाचे. आधी मी बनवायचो, त्याला चांगले व्ह्यूज भेटतात, गप्पा मारले की पोरं चांगलं बघतात, पण नाही, आता मी जरा तसे व्हिडिओज बनवणं सोडून दिले. मला प्रॉपर वेने व्ह्यूज कमी भेटले, पोरं कमी असले लाईव्ह तरी चालतात. आता म्हणजे या लाईव्हच्या जागेवर मी जर घेतला असता ना, कंबाईनचं कट ऑफ किती लागणार, 1000 पोरं आले असते लाईव्ह. कारण पोरांना कसं राहतं, प्रत्येकामध्ये उत्सुकता असते, पण आपल्याला ते पोकळ गर्दी नकोही आहे. आपल्याला कामावाले सिरियस पोरं जे आहे त्यांच्यासाठी मी काम करतोय सध्या, त्याच्यामुळे त्यावर मी काही बनवणार नाही. हे कोणाला काही माहीत नसतं. अर्धे फेकायच्या, अर्ध्या गप्पा आणायच्या. माझी जुनी जाऊन बघा 2-3 वर्षापूर्वीची, फुल व्ह्यूज भेटतात त्याला. ओके, आणि तुमचं जर ते किती कट ऑफ येणार त्याच्या नादाला लागायचंच नाही. येईल येईल, मेन्सची तयारी चालू करून टाकायची, नाहीतर 2 महिने फक्त कट ऑफ किती लागेल ते त्याची इतका शुद्ध मूर्खपणा कोणताच नाही. तुम्ही जर उठले सुटले कट ऑफ किती लागेल याला विचार त्याला विचार, ते जर उद्योग करायला लागले पुढचे 2 महिने तर समजायचं तुम्ही स्वतःचं वाटोळं करून घेताय. त्याच्यामुळे त्या कट ऑफच्या नादाला लागायचं नाही. मेन तयारी करायची आपली, मेन्स वाया जात नाही. मराठी इंग्लिश आहे, मेन्सला तुम्हाला माहिती आहे सगळ्यात जास्त कामाचा विषय, इतर आहे ते सगळं इतिहास भूगोल वगैरे ते सगळं प्रीला पुढच्या कामाला येतं, तुमचं जातच नाही वाया ते. त्याच्यामुळे तिथे वेळ द्या. हे कट ऑफचे व्हिडिओज बघणं सोडून द्या तुम्ही. तुम्हाला रिअल सांगतो, जर हुशार असाल तर. ते सगळे उद्योग करून बसलोय मी, गप्पा असतात त्या, आणि पोरांना अशा पोकळ गप्पा लय आवडतात, चांगलं नाही आवडत. प्रॉपर एखाद्यानं जर आता मराठी व्याकरणाचा लाईव्ह घेतला ना कंबाईन मेन्ससाठी, ते नाही बघणार तुम्ही, कट ऑफ किती लागेल ते बघेल. ओके, चलो. मालमत्ता कोणाच्या देखरेखीखाली असते हा प्रश्न, हा वरचा. वार्षिक अहवाल कोणाकडे सादर करावा लागतो? धर्मादाय संस्था आहेत, वार्षिक अहवाल कोणाकडे सादर करायचा? बघा, वार्षिक अहवाल कोणाकडे सादर करावा करणे आवश्यक असतं? स्थानिक प्रशासन, धर्मादाय आयुक्त, केंद्रीय गृह मंत्रालय, राज्य वित्त विभाग. याच्यात म्हणजे ऑप्शन एवढे सोपे दिले ना, तर मला वाटतं तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर काढणं जास्त सोपं होतंय त्यामुळे, बरोबर आहे ना? प्रश्नाचं उत्तर काढणं जास्त सोपं होतंय, सरळ कळेल तुम्हाला. धर्मादाय आयुक्त जे आहेत त्यांच्याकडे या ठिकाणी हा अहवाल द्यावा लागणार आहे. प्रश्न कसे येऊ शकतात आपल्याला ते समजून घेण्याचा आपला हेतू या ठिकाणी, दुसरं काही नाही. मालमत्ता कोणाच्या देखरेखीखाली असते? धर्मादाय संस्था आहे तिची मालमत्ता कोणाच्या देखरेखीखाली असते? राज्य सरकार, धर्मादाय आयुक्त, बँकिंग संस्था, खाजगी कंपनी. सरळ म्हणजे तुम्हाला वाचायचं काय ना तेवढं लक्षात घ्या, आणि तुम्हाला याच्यातून ते कळतंय की कोण. आता इथे काही जण म्हणतील बघा बँका येणार नाही, खाजगी संस्था येणार, काही ना वाटेल राज्य सरकार, काही ना वाटेल धर्मादाय आयुक्त. म्हणजे हे दिसतं सोपं, पण इथे काही जण कन्फ्युज होतील, पण नाही व्हायचं, धर्मादाय आयुक्तांकडेच ते असणार आहे. बघा, काही ना ए वाटला, काही ना बी वाटला, वाटू द्या सध्या, पण याच्यातून तुम्हाला बरंचसं माहिती होत जाईल. धर्मादाय आयुक्त कोणत्या संस्थेवर कार्यवाही करू शकतो? बघा, कार्यवाही करण्याचा अधिकार त्यांना कोणावर आहे? कोणती कारवाई करू शकतो संस्थेवर कोणती? म्हणजे नोंदणी रद्द करू शकतो, नवीन नोकऱ्या निर्माण करणे, व्याजदर ठरवणे, शेतीसाठी अनुदान देणं. एक तर दोन गोष्टी कट करा, ही काही कारवाई नाहीये आणि अनुदान देणं ही काही कारवाई नाही.
हे म्हणजे <laughs> बक्षीस आहे. व्याजदर हे नाही. नोंदणी रद्द करू शकतो एखादी संस्था नियम पाळत नाहीये, नोंदणी रद्द, त्याच्यावर कारवाई झाली. ओके, पुढे धर्मादाय संस्थेच्या संचालक मंडळातील बदल कोणाकडे नोंदवावा? बघा आता काय असतं, तुम्ही घेतलं त्या ठिकाणी त्याचं लायसन्स घेतलेलं आहे, नोंदणी प्रमाणपत्र काढलं, पण नंतर बॉडी बदलली, अध्यक्ष सचिव असतील किंवा इतर कार्यकारिणी असेल, बदल झाला, तुम्ही ठराव केला, तो ठराव फक्त तुमच्याकडे ठेवून चालत नाही. आता मागे बघितलं आपण, शिवसेनेची फूट पडली त्यावेळेस खरी शिवसेना खोटी शिवसेना लक्षात आलं, चाललं कोर्टात गेलं, त्यांनी मागितला ठराव, कधी कोणते ठराव गेले होते दाखवा आम्हाला, प्रोसिडिंग्स दाखवा. मग तेव्हा तसं इथे सुद्धा असतं. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मादाय आयुक्त जे आहेत ना त्यांना कळवावं लागतंय. हे काही तुम्ही डायरेक्ट राज्याच्या धर्मादाय आयुक्तांना तुम्हाला पत्र लिहायचं नसतं, पण त्यांची जी ऑथॉरिटी आहे जिल्हा स्तरावरची त्या ठिकाणी द्या ना तुम्ही पत्र, ते तुम्ही तिकडेच कळवत आहेत असं समजूया. विकासजी म्हणतात सर असे क्वेश्चन असणार का, जे याच्याविषयी पदाविषयी ज्ञान आहे त्यासाठी असे प्रश्न असतील, म्हणजे सगळे प्रश्न असे नसणार आहे. आणि आणखी एक मुद्दा, जे लघुलेखक टंकलेखकचा आहे तिथे 80 मार्कासाठीच ते असणार आहे. 80 नाही सॉरी 60 प्रश्न असणार आहे तिकडे फक्त. लघुलेखक लघु टंकलेखक जे आहे ना त्यांना फक्त 60 प्रश्न असणार आहे 120 गुणांसाठी 60 मिनिटामध्ये. जे लिपिक टंकलेखक आहे, लिपिक वरिष्ठ लिपिक आहे आणि निरीक्षक आहे त्यांना 100 प्रश्न असणार आहे. आणि त्याच्यात मग मराठीचे 25, इंग्लिशचे 25, जीकेचे 25 आणि रिझनिंगचे 25. आता याच्यात मला आज एक कॉल आला होता की तिथे फक्त रिझनिंग दिलंय, मग गणिताचंही करावं लागेल का? मी व्हिडिओ टाकलाय त्याच्यावर, गणिताचा एक टॉपिकच दिलाय न्यूमेरिकल ॲबिलिटी म्हणून, त्याच्यामध्ये ना अख्खं गणिताचं बेसिक येऊन जातं. मग बरेच जण म्हणतात बुद्धिमत्ता दिलं होतं परीक्षेमध्ये, आलं गणिताचंही, ते गणिताचे 5-6 प्रश्न ते येतात, ते लक्षात घ्या. त्याच्यामुळे आज रात्री आपण पुन्हा एकदा गणिताचं एक सेशन क्रमांक 5-6 नंबरचा लाईव्ह बघणार आहे. इतर परीक्षांनाही तुम्हाला ते कामाला येणार आहे, इथे येणार आहे. काय हो, बंद करताना कोणतं दस्तऐवज आवश्यक? बंद करायचंय, नवीन कारणासह अहवाल, शेतीच्या जमीन नोंदी, लोकसभा निवडणुकीचा दाखला. आता बंद करायची धर्मादाय संस्था आहे. बघा 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय करणार, काय लागेल तुम्हाला? बघा टाकली मी STI ची आणि ASO ची मेरिट लिस्ट टाकली. आपलं टेलिग्राम चॅनल सगळ्यांनी जॉईन केलंय का? अभ्यास कट्टा असं सर्च करायचं, अभ्यास इथे अंडरस्कोर कट्टा सर्च करायचं टेलिग्राम चॅनल. आपला याच नावाने व्हॉट्सअपला सुद्धा ग्रुप आहे, तिथे मी अपडेट टाकत असतो. ओके, व्हॉट्सअपला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत. बंद करायचंय, काय काय सादर करावं लागेल? 12 नंबरचा प्रश्न आहे. बंद करायचंय, कारण द्यावं लागेल, का बंद करतोय आम्ही, त्याचा एक अहवाल बनवून तो द्यावा लागेल, तेव्हा ती बंद होणार, त्याचं लायसन्स कॅन्सल होणार. मी पुढे जातोय. धर्मादाय आयुक्ताकडे कोणत्या संस्था अहवाल सादर करतात? बघा कोणाला द्यावे लागतात अहवाल? शाळा आणि महाविद्यालय, धर्मादाय संस्था व ट्रस्ट, उद्योग व व्यापार संघटना, सरकारी कार्यालय अहवाल. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावा लागेल. बघा, धर्मादाय संस्था आणि ट्रस्ट जे आहेत ना त्या या ठिकाणी अहवाल सादर करतात. धर्मादाय संस्था आणि ट्रस्ट या इथे अहवाल सादर करतात. लक्षात ठेवा, धर्मादाय संस्थेच्या निधीचा अपव्यय झाल्यास कोण कारवाई करू शकतो? बघा, निधी आहे, गैरव्यवहार झालाय, अपव्यय झालाय, भ्रष्टाचार झालाय, कोण करणार कारवाई? लोकप्रतिनिधी, आयुक्त, केंद्र सरकार, नागरी समिती. उत्तर तेच आहे. 14 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर चुकण्याचा विषय नाहीच आहे. धर्मादाय आयुक्त किंवा डिपार्टमेंट जे आहे तेच या ठिकाणी कारवाई करणार. कोणत्या प्रकारे संस्थेला नियंत्रित करतो धर्मादाय आयुक्त? नियंत्रण, कंट्रोल, अनियमित तपासणी, नोंदणी, लेखापरीक्षण, तक्रार नियंत्रण, निवारण, थेट आर्थिक मदत देणार, बाजारभाव नियंत्रित करणार. संस्थेवर कंट्रोल ठेवायचंय, कसं ठेवणार? बघा, नोंदणी करून घेणार. एक तर पहिली गोष्ट नोंदणी असली पाहिजे ना संस्थेची, नंतर त्या संस्थेला करायला लावणार, नंतर कोणी काही तक्रार केली त्याच्याबद्दल तिचं निवारण करणार. अशा तीन पद्धतीने एखादी संस्था कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम धर्मादाय आयुक्त करू शकतात. एकदा सगळ्यांनी लाईक करून घ्या बरं, पटपट पटपट लाईक करा, शेअर करा लेक्चरला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन लाईव्हचं येत नसेल तर ते घंटीचं बटन दाबून ठेवा, वरचं दाबून ठेवा म्हणजे दाबा आणि सोडून द्या. आणि ABHYAS KATTA App हे डाउनलोड करून घ्या, तिथे नोटिफिकेशन येत आहेत, काही बदल झाला वेळेमध्ये वगैरे तर ते कळत जाईल. तक्रारीसाठी कोणाकडे अर्ज करावा? बघा, धर्मादाय संस्था आहे तिच्या संदर्भात काहीतरी तक्रार करायची, तुम्हाला वाटतं नाही बाबा इथे काहीतरी घोळ चालू आहे, न्यायालय, स्थानिक धर्मादाय आयुक्त, पोलीस ठाणे, महानगरपालिका. 16 नंबरचा प्रश्न सरळ आहे, धर्मादाय आयुक्त ऑफिस असतं प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी धर्मादाय संस्था कोणत्या उद्देशाने स्थापन केली जाते, उद्देश विचारलाय. बघा, नफा मिळवणं, लोकहित आणि समाजसेवा करणे, राजकीय लाभासाठी, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी. इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. बघा, कशासाठी हो, कशासाठी स्थापन करतात या संस्था? आतापर्यंत एवढं आपण जे रामायण बघितलं, मला वाटतं त्याच्यात तुम्हाला ते लक्षात आलंय की काय असतं याच्या मागे नेमकं. समाजसेवा नावात म्हणायला तरी समाजसेवा म्हणायला तरी लोकहित, मग त्याच्या आडून काय चालत असेल ते आपल्याला नाही, ते अनुभवातून तुम्हाला कळत जाईल. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. पुढे जातोय मी. धर्मादाय आयुक्ताच्या आदेशाविरुद्ध अपील कोणाकडे करायचं? आता आयुक्त आहे, तुम्ही म्हटले की चला आम्ही आयुक्ताकडे गेलो तक्रार घेऊन, पण आम्हाला काही समाधान झालं नाही, आयुक्ताने काही आम्हाला न्याय दिला नाही, आम्हाला वाटतं की आयुक्ताच्या निर्णयाला आव्हान दिलं पाहिजे, कोणाकडे जाणार? चला अपील कोणाकडे करणार हा प्रश्न भारी. उच्च न्यायालय, ग्रामसभा, स्थानिक बँक, शिक्षण विभाग, कोणाकडे करणार? आता तुम्हाला लॉजिकली काही गोष्टी कट करता येतात.
बँकेचा काही संबंध नाही, शिक्षण विभागाचा काही संबंध नाही. ग्रामसभा की उच्च न्यायालय, 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. न्यायालयात जावं लागेल, कोर्टात जावं लागेल. कोणाकडे जावं लागेल? कोर्टात जावं लागेल. लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. धर्मादाय संस्थेच्या नोंदणीसाठी कोणते कागदपत्र आवश्यक असतात? बघा, नोंदणी करायची आहे, डॉक्युमेंट्स कोणते? जमीन विक्री करार, संविधान, नियमावली आणि कार्य अहवाल, फक्त अध्यक्षांचा परिचयपत्र, कोणताही दस्तऐवज लागत नाही. बघा बरं का, नोंदणीसाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतात? धर्मादाय संस्थेची नोंदणी, त्यासाठी डॉक्युमेंट्स मी तुम्हाला त्याची लिस्टच दिली, त्याचं एक अनेक्झरच दिलेलं आहे, तो व्हिडिओ बघून घ्या, त्यात तुम्हाला सगळं भेटेल. काय म्हणतोय 19 नंबरचा प्रश्न, उत्तर. जमीन विक्री करार लागतो का? संविधान, नियमावली आणि कार्य अहवाल लागतो का? फक्त अध्यक्षांचं परिचयपत्र, कोणताही दस्तऐवज लागत नाही. बघा, विक्री तुम्हाला करायची नाहीये, अध्यक्षांचं परिचयपत्र नाही, दस्तऐवज नाही. आता इथे जर बघितलं ना, खरं म्हणजे हे जे संविधानिक ज्या तरतुदी आहे का त्याच्यानुसार डॉक्युमेंट्स लागतात. इथे थोडंसं ऑप्शन चुकलेलं आहे, म्हणजे तुम्हाला त्या जागेचा त्या ठिकाणचं प्रूफ लागेल, तुम्ही ज्या ठिकाणी सुरू करताय ना तिथलचा प्रूफ लागेल, त्या ठिकाणचा अहवाल लागेल की आम्ही इथे कार्य करणार आहोत, आणि नियमानुसार जे जे असेल तिथे लागेल. 2 नंबरचं उत्तर येतं, संविधान नियमावली असा त्याला शब्द वापरलाय, नियमानुसार जे असेल ते. धर्मादाय आयुक्त कोणतं दस्तऐवज तपासतो असं म्हटलंय बघा, दस्तऐवज तपासतो कोणते? निधी जमा आणि खर्च, शेतजमिनीचे नकाशे, वैद्यकीय नोंदी, वाहन नोंदणी. काय तपासण्याचा अधिकारी? 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर देता आलं पाहिजे. बघा, उत्तर द्या, काय तपासू शकतो तो? निधी किती जमा झाला आणि किती खर्च झाला, शेतजमीन कट करा, वैद्यक कट करा, वाहन नोंदणी कट करा. पण मी याच्यात तुम्हाला त्या बेसिक PDF मध्ये आणि लेक्चरमध्ये सांगितलं, एक रुग्णालय जे आहे ट्रस्टचे, त्याचं ते कलम 41 आणि त्याचं उपकलम जे आहे ते तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पीडीएफ वाचल्यावर तुम्हाला ते लक्षात राहील. संस्थेचा हिशोब वेळेवर न दिल्यास काय होतं बघा, धर्मादाय संस्था आहे तिचा हिशोब वेळेवर न दिल्यास काय होतं? संस्थेचे नाव बदलले जाते, कार्यवाही किंवा दंड होऊ शकतो, संस्थेला सरकारी निधी मिळतो, कोणतीही कार्यवाही होत नाही. हिशोब जर वेळेवर दिला नाही तर काय होते? 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. हिशोब वेळेवर जर दिला नाही तर एकतर कारवाई होईल तुमच्यावर कार्यवाही, किंवा तुम्हाला दंड होईल. संस्थेचा हिशोब जर वेळेवर दिला नाही, एकतर कार्यवाही होईल किंवा दंड होईल, किंवा म्हणजे त्याला आपण याच्या भाषेत, कायद्याच्या भाषेत पेनल्टी, इंटरेस्ट अशा गोष्टी असतात. तुम्ही म्हणजे काही गैरव्यवहार झाला असेल तर मग तो पैसा जे त्याच्यावर इंटरेस्ट सुद्धा लागतं, त्याही गोष्टी असतात. कोणत्या स्तरावर आयुक्ताचं कार्यालय काम करतं? बघा, हे आयुक्त कार्यालय जे असतं हे कुठे असतं? जिल्ह्याच्या पातळीवर असतं, फक्त केंद्र सरकारकडे असतं, आंतरराष्ट्रीय स्तरावर असतं की स्थानिक बाजार समित्या तिथे असतं? बघा, धर्मादाय आयुक्त 22 नंबरचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न चुकला नाही पाहिजे. आता बरेच जण म्हणत असतील, अरे धर्मादाय आयुक्त मुख्यालय कुठे आहे? तुम्हाला विचारलं, तुम्हाला सांगितलं मुंबईला मुख्यालय आहे. बऱ्याच जणांना वाटेल की मुंबईला, मग प्रत्येक वेळेस काय मुंबईला जायचं का? अजिबात नाही. तर जिल्हा स्तरावर प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी याचं एक ऑफिस आहे, त्या ऑफिसला एक प्रमुख आहे, उपायुक्त वगैरे काय असेल, सहआयुक्त, सहाय्यक आयुक्त. ती संरचना मी तुम्हाला सगळी सांगितली, त्याचे तुम्ही ऍपमधले व्हिडिओज बघा तुमच्या बॅचमधले, पहिलेच फोल्डर बनवले तुम्हाला धर्मादाय आयुक्त स्पेशल लेक्चर्स, नोट्स वगैरे सगळ्या दिल्या त्याच्यात. आता धर्मादाय संस्थेला कोणतं प्रमाणपत्र मिळतं असं म्हटलंय बघा, नफा, नोंदणी, पर्यावरण, शिक्षण परवाना. कोणतं प्रमाणपत्र मिळतं असं म्हटलेलं आहे. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय उत्तर देणार? नोंदणी प्रमाणपत्र जे आहे का ती पॉवर यांना नोंदणी प्रमाणपत्र, कारण की तुम्ही एखादी धर्मादाय संस्था स्थापन केली, तीसाठी अर्ज केला, तुम्हाला ते रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट भेटणार आहे. सोपं सरळ. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न आहे, संस्था चालवणाऱ्यांना हा मार्गदर्शन, कोणतं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जाते? धर्मादाय आयुक्त जो आहे संस्था चालवणाऱ्यांना गुंतवणुकीचं, की चला आता सोनं महाग होणार आहे, दिवाळीपर्यंत काहीतरी चाललंय इकडे तिकडे चर्चा, आता 1.25 लाख झालं मग 1.5 लाख होईल काहीतरी, मग तसं गुंतवणूक इथे करा, शेअर मार्केटमध्ये करा, नाही नाही याच्यात करा त्याच्यात करा, हा नाहीतर मग पारदर्शक निधी वापर, कायदेशीर अटी, शेती उपकरणांची खरेदी, करमाफी योजना. काय धर्मादाय आयुक्त काय करेल? त्याला काय घेणं देणं, सोनं नाणं काही तुमचं तुमचं तिकडे गोंधळ झाला. त्यांचं राहील की निधीचा वापर जो आहे तो पारदर्शक झाला पाहिजे, कायदेशीर अटी आहेत त्यांचं पालन झालं पाहिजे, हे त्याचं त्या ठिकाणी मार्गदर्शन असणार आहे. कोणत्या आधारावर धर्मादाय आयुक्त संस्था बंद करू शकतो? कोणत्या आधारावर संस्था बंद करू शकतो असं म्हटलं आहे. कार्य निष्क्रिय राहणे आणि नियमांचं उल्लंघन, जास्त नफा कमावणे, इतर संस्थांची स्पर्धा, सदस्य संख्या कमी होणे. बघा बरं का, <clears throat> कोणत्या आधारावर संस्था बंद करू शकतो? बंद करायची एखादी संस्था, कारण काय लागेल? 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. टॉप फॅन्स मी जाहीर करणार आहे. ओके, या ठिकाणी कार्य निष्क्रिय राहणे म्हणजे काही कामच नाही करायचं ती संस्था, किंवा करते पण नियमांचं उल्लंघन करते, कायदा पाळत नाहीये, ती संस्था या ठिकाणी जी आहे तिची नोंदणी रद्द केली जाऊ शकते. ABHYAS KATTA application आहे, तुम्हाला मात्र या ठिकाणी करायची आहे, धर्मादाय आयुक्त त्यांच्याकडे नाही करायची, ॲपवर करायची आणि त्या ठिकाणी कोर्सला जॉईन व्हायचे. आजचे टॉप फॅन्स कोण कोण आहेत मला बघूया. सुभाष डोळे एक नंबर आहे, म्हणजे चांगल्या कमेंट्स केल्या, चांगल्या म्हणजे चांगल्या वाईट कशा असतील, सगळे चांगलेच करतायत, अभ्यास चालू आहे सगळ्यांचा. शाहूराज ढवळे आहेत मला वाटतं 2 नंबर, प्रीती ढोकळे नंबर आहे, गौरव, त्यानंतर कल्पना, प्रदीप, त्याच्यानंतर जयदीप, क्विज प्लॅनेट, अक्षय आणि वैभव, एवढे लोक पहिल्या 10 मध्ये आहेत. चला शुभेच्छा आहे. दररोज नवीन नवीन विद्यार्थी ऍक्टिव्ह मोडमध्ये येत आहेत, स्वतःचा अभ्यास त्या ठिकाणी सिद्ध करतायत आणि असंच लढत राहा, अभ्यास करत राहा. रात्री 10 वाजता पुन्हा भेटूया आपण. ज्यांना गणित चांगलं करायचं आहे, बेसिक पासून करायचं आहे, त्यांनी जॉईन व्हा, कारण ते सगळे लेक्चर महत्वाचे आहे. ते तुम्हाला ऍपमध्ये भेटत जाणार आहे, पण लाईव्ह मध्ये बघा आणि उद्या सुद्धा आपलं लाईव्ह असेल. थांबूया, धन्यवाद.